नमस्कार मंडळी, Amrutdhara या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नोटिफिकेशन पडेल. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरितालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. यंदा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे व्रत साजरे केले जाईल. चला तर मग जाणून घेऊया हरितालिका पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे तो. तर मंगळवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे व्रत आहे. त्या दिवशी पहाटे पाच वाजून छप्पन मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल. तसेच या हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त कालावधी दोन तासा पस्तीस मिनिटांचा असणार आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान केले जाते. घर स्वच्छ करून घरातील देवघरातील देवांची पूजा केली जाते. त्यानंतर हरतालिकेच्या मूर्तीची आणि शिवलिंगाची देखील पूजा केली जाते. तसेच हरतालिका कथेचे पठण केले जाते. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले व्हा पती व्हावेत अशी इच्छा होती. त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते, जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले. त्यामुळे या व्रताला हरितालिका असे म्हटले जाते. हे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या वैवाहिक आयुष्यात सुख समृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार मिळतो असे म्हटले जाते. हरतालिकेचे व्रत फक्त फळे खाऊन केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. व्रताच्या दुसऱ्या दिवशी विसर्जन केल्यानंतरच मग जेवण करायचं आहे, म्हणजेच उपवास सोडायचा आहे.